आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कोणत्याही धर्माचा अतिरेक म्हणजेच धर्मद्रोह, हाजी इर्शाद भाई. कोणत्याही व्यक्तीने धर्माने घालून दिलेल्या बंधनांचे तसेच अटी व शर्तींचे उल्लंघन करून धर्माचा अतिरेक करून धर्मांध जीवन जगणे म्हणजेच धर्मद्रोह करणे असे होय, असे स्पष्ट प्रतिपादन समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सदर हाजी इर्शाद भाई यांनी केले आहे. समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्रतर्फे काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या भयाड हल्ल्याचा निषेध करून हल्ल्यात शहीद झालेल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. धर्म, धार्मिकता व धर्मांधता या वेगवेगळ्या प्रवृत्ती असून धर्माचा संबंध हा धार्मिकतेशी व मानवतेशी आहे. धार्मिक व्यक्ती समाजामध्ये धर्माने घालून दिलेल्या आदर्श अटी व शर्थी तसेच बंधनाप्रमाणे महामानव सुफी संतांनी दाखवलेल्या मार्गाने कोणत्याही व्यक्तीचा अथवा धर्माचा तिरस्कार व द्वेष न करता मानवतेला प्राधान्य देऊन दया, क्षमा, शांती तसेच मानवसेवा हीच ईश्वर सेवा या सूत्रानुसार आपले जीवन जगत असतो. या उलट धर्मांध व धर्मद्रोही तसेच समाजकंटक व्यक्ती धर्माने घालून दिलेल्या बंधनांचे तसेच अटी व शर्थींचे उल्लंघन करून धर्माचा अतिरेक करून मानवतेला कलंकित करून इतर व्यक्तींचा व धर्मांचा द्वेष तसेच तिरस्कार करून समाजातील शांती व भाईचारा नष्ट करण्यासाठी प्रयत्न करीत असतो. धर्मांध व धर्मद्रोही व्यक्तींचा कोणत्याही धर्माशी संबंध नसून तो राक्षसी प्रवृत्तीचा, त्याप्रमाणे समाजात दुही निर्माण करून मानवतेला नुकसान होईल असे कृत्य करीत असतो. असे धर्मांध व धर्मदो धर्मद्रोही समाजकंटक स्वतःला धर्माचे ठेकेदार समजून वेळोवेळी धार्मिक घोषणाबाजी, विशिष्ट रंगांचे कपडे वापरून तसेच टोळ्या निर्माण करून रक्तपात करून व आतंक निर्माण करून दहशत पसरवणे असे कृत्य करून अशा अमानवीय व धर्मविरोधी कृत्यांचा संबंध आपल्या सोयीनुसार आपल्या धर्मांशी जोडत असतो. समाजात कार्यरत असलेल्या अशा धर्मांध व धर्मद्रोही तसेच दहशतवादी व आतंकवादी प्रवृत्तीच्या व्यक्तींपासून तसेच त्यांच्या टोळ्यांपासून समाजाला व देशाला धोका निर्माण झाला आहे. मानवतेचा व इतर धर्माचा द्वेष व तिरस्कार करणारा धर्मांध धर्मद्रोही समाजकंटक व्यक्ती देशभक्त असूच शकत नाही, असे ठाम मत हाजी इर्शाद भाई यांनी व्यक्त केले आहे. समाजाने आपल्यातील असा धर्मांध व धर्मद्रोही तसेच मानवतेला कलंकित करणाऱ्या प्रवृत्तींपासून सावध राहून समाजातील व देशातील एकात्मता, भाईचारा, शांती कायम राहील याची काळजी घ्यावे. सरकारने अशा धर्मांध व धर्मद्रोही व तसेच मानवतेला कलंकित करणाऱ्या दहशतवादी व आतंकवादी समाजकंटक प्रवृत्तींना समूळ नष्ट करावे असे आवाहन हाजी इर्शाद भाई यांनी केले आहे.
यावेळी झालेल्या भ्याड हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध व्यक्त करण्यात येऊन मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी, सुफी उलेमा बोर्डाचे पुणे जिल्हाध्यक्ष समदभाई जमादार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग जुन्नर तालुका अध्यक्ष इम्रान मनियार, सामाजिक कार्यकर्ते सुफी शरफुद्दीन पटेल, शब्बीर चौगुले, पापाभाई आतार, साहिल मनियार, इक्बाल खान आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.